नगर लोकसभा मतदारसंघात डॉक्टर सुजय विखे यांनी भाजपाची उमेदवारी मिळवल्यानंतर काँग्रेस अंतर्गत थोरात समर्थक गट आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारात अतिशय जोमानं सक्रिय झालाय. दक्षिण नगर जिल्ह्यातील थोरात समर्थक नेते, पदाधिकारी आघाडी धर्माचं पालन करीत जगतापांच्या विजयासाठी प्रयत्न करतायत.
नगर लोकसभा मतदारसंघात यंदा विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे यांचे सुपुत्र डॉक्टर सुजय विखे यांनी भाजपात प्रवेश करून उमेदवारी मिळाल्यानंतर काँग्रेसमधील थोरात गट राष्ट्रवादीच्या विजयासाठी सक्रिय झालाय. थोरात यांनीही सर्व कार्यकर्त्यांना जोमानं कामाला लावल्याचं चित्र आहे. जिल्ह्यातील काँग्रेसमध्ये पूर्वीपासूनच विखे आणि थोरात असे दोन गट आहेतच. विखेंच्या भाजप प्रवेशामुळे काँग्रेसमधील गटबाजीचा शेवट झाला अशी अनेक कार्यकर्त्यांची भावना आहे. आता शतप्रतिशत बाळासाहेब थोरात यांचेच नेतृत्व राहील, त्यामुळे संघटना बांधणीला मदत होईल अशी काँग्रेसच्या जुन्या कार्यकर्त्यांची भावना आहे. दोन्ही नेत्यांमध्ये पक्षात नेहमीच दबून राहिलेल्या कार्यकर्त्यांचा मार्ग मोकळा झाल्यानं ते उत्साहानं निवडणुकीला सामोरं जात आहेत. पारनेरमध्ये थोरात समर्थक असलेले ज्ञानदेव वाफारे, ज्ञानदेव बाबर, गंगाराम बेलकर हे आघाडीचे उमेदवार संग्राम जगताप यांचा प्रचार करतात. राष्ट्रवादीची ताकद या तालुक्यात अधिक असून त्यांच्या जोडीला काँग्रेसचे नेतेही आहेत. श्रीगोंद्यात जिल्हा परिषदेतील सभापती अनुराधा नागवडे, त्यांचे पती राजेंद्र नागवडे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बाबासाहेब भोस, नगराध्यक्ष शुभांगी पोटे, माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे, प्रशांत दरेकर जगतापांच्या प्रचारात सक्रिय आहेत. नगर शहर विधानसभा मतदारसंघात महापालिकेत काँग्रेसचे पाच नगरसेवक आहेत, त्यापैकी तिघे जण आघाडीबरोबर राहिले आहेत. जामखेड तालुक्यातील थोरात गटाचे बाळासाहेब साळुंके, जमीर सय्यद, रमेश अजबे आघाडीसोबत आहेत. कर्जत तालुक्यातील शहाजीराजे भोसले, प्रवीण घोले यांनीही संग्राम जगताप यांच्यासाठी जोर लावलाय. नगर तालुक्यातील माजी खासदार दादा पाटील शेळके, जिल्हा परिषद सदस्य प्रताप शेळके, रावसाहेब शेळके, ज्ञानदेव दळवी, संपतराव म्हस्के, जयंत वाघ हे काँग्रेससोबत असून ते आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार करतायत. Mahanagar news bureau, Ahmednagar.